तर शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं मी खूप खूप स्वागत करतो. तर मी मित्रांनो आज मी जाणार आहे काळुस्ते या गावाला. तर मित्रांनो काळुस्ते गावाला जाण्या जाताना मी तुम्हाला जे जे मध्ये मध्ये जे गाव लागतं ते गावं सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो एक विशेष म्हणजे ज्या काळुस्ते गावाच्या म्हणजे काही एक दोन किलोमीटर मागेच ज्या धरणामध्ये काही गावं उद्ध्वस्त झाली ते गावांचे पुनर्वसन झाले, म्हणजे एक पुनर्वसन होऊन एक सुंदर असं गाव निर् गाव तयार झाले. ते गाव म्हणजे भरवस गाव. तर मित्रांनो भरवस गावाच्या जो धरणाचे भरवस गाव आहे ते भरवस गाव आज एक नवी दिल्ली म्हणून ओळखलं जाते. तर मित्रांनो नवी दिल्ली म्हणजे जसं ते एक खेडेगाव होतं, परंतु आता तिथे असे म्हणजे एकदम चांगले चांगले घरं झालेत नाही का. तर एकदम वरून बघितलं ना एकदम सुंदर असा एकदम सिटीसारखा मुंबई, नवी मुंबई, मुंबईसारखं दिसतंय ते गाव. तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. अतिशय सुंदर गाव आहे आणि एकदम जे धा भाम धरण आहे, भाम धरणाच्या म्हणजे धरणाच्या एकदम भिंत भिंतीपासून काहीतरी वीस तीस म्हणजे काहीतरी मीटरवर शंभर दोनशे मीटरवरच ते गाव वसलेलं आहे. तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ किंवा आजूबाजूचा परिसर, आजूबाजूच्या परिसरातील सर्व काही दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. तर व्हिडिओ बघत जाणे, माझ्या व्हिडिओला म्हणजे लाईक करत जा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, आता पोहोचलो मी वासाळी घाटामध्ये. तर बघू शकता तुम्ही अतिशय सुंदर पद्धतीने झाले हा वासाळी घाट. छान प्रकारे गाडी दिसतात मित्रांनो. आता चाललो या वासाळी घाटामधून वाट सध्या काम चालू आहे घाटाला. तर मित्रांनो आता हा एक घाट हा आपण कळसुबाई शिखराचा घाट आहे का, तर पायथ्याच्या पायथ्यावरून असं वाट काढत काढत आपण आलेलो अतिशय सुंदर एकदम सकाळची वेळ मित्रांनो, त्याच्यामुळे सूर्य आताच म्हणजे नऊ साडेनऊचा टायमिंग झालेला आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता हा वासाळी घाट आहे. वासाळी घाटातून हा एकदम सरळ रस्ता एकदम मस्त तुम्हाला झाला. या आजूबाजूला दिसते ते झाड आहे, म्हणजे त्याला गुलशेडीचे झाड म्हणतात आणि गुलशेडीचे झाड आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता पोहोचलोय वासाळी फाट्यावरती. आता तुम्ही बघू शकता या बाजूला पण दुकान आहे गॅरेज आहे इथं आणि ते समोर पण दुकान आहे तिकडं. हा जो घोटी हायवे जो ते बस स्थानक तुम्हाला दिसतं वासाळीचं. त्यानंतर इथे एक झेंडा लावला आदिवासी समाजाचा. त्यानंतर ही एक गेट दिसते आणि समोर जे दिसते ते तुम्हाला ते डायरेक्ट कळसुबाई शिखर आहे मित्रांनो. या गेटमधून इकडं कळसुबाई शिखराला वाट जाते, खटके दिंदरे मार्गे हा मार्ग आहे. तर मित्रांनो पाहू शकता इथं गाडी पण लावली मी आणि मस्तपैकी म्हणलं व्हिडिओ काढून घ्यावा सकाळ सकाळ. आणि आता इथून वासाळीमधून आता जाणार आहे मी काळुस्ते गावाला. तर तिकडे जाण्याचा बसस्थानक पण नवीन बनवलं आहे, त्याच्यामुळे काहीच पावसाळ्यात.
तर मित्रांनो नमस्कार. बघू शकता हा आहे मांजरगाव. मांजरगाव गावात आता पोहोचलो मित्रांनो. हा रस्ता एकदम सुंदर आहे आणि एकदम आत्ताच नवीन नवीन झालं, त्याच्यामुळे गाडी काही एकदम मस्तपैकी चालू आहे हळूहळू. आणि मित्रांनो समोर दिसते ते महादेवाचं मंदिर आहे इथं आणि मंदिर तुम्हाला दिसते. तर मित्रांनो ह्या मांजरगावमध्ये अतिशय म्हणजे सुंदर असं गाव आणि अतिशय सुंदर निसर्ग लाभलेला आहे या गावाला. बघू शकता पूर्ण गावामध्ये एकदम झाड होती आणि हा झाड आपण आता बघूया हा. तर मित्रांनो आता मांजरगाव सोडून आम्ही आलो खाली. तर खाली आल्यानंतर हा जो तुम्हाला दिसतोय तो समोर दिसतोय तो भाम धरण आहे आणि या धरणाच्याच कडेकडे ना मस्तपैकी ही नागमोडी वाट आणि या वाटेतून या रस्त्यातून नवीनच रस्ते आहे, त्याच्यामुळे या रस्त्यातून चालताना खूप मजा येऊ राहिली, कारण कुठेही खड्डा नाही काही नाही, एकदम नवीन रस्ता मस्तपैकी. आता गेल्यानंतर नंतर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी.
समोर पाहू शकता भाम धरण आणि भाम धरणाच्या
पायथ्यालाच एक भरोस गाव आहे. त्या भरोस गावामध्ये गेल्यानंतर आता तुम्हाला मी जायलाच दोन मिनटात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा अतिशय सुंदर असं भाम धरण आणि आता भर भरोस गाव दाखवतो.
नमस्कार मित्रांनो, आज आलो होतो मी काळुस्त्या गावाला चाललो होतो. तर काळुस्त्या गावाला जाता जाता मित्रांनो मध्येच एक नवी मुंबई जी तयार झाली ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि तसेच भाम धरण जे निरपण गावाच्या जे भरवस गावाच्या पायथ्याला वसलेलं जे धाम धरण आहे ते तुम्ही बघू शकता इकडे. तर हे आहे धाम धरण. तर मित्रांनो अतिशय खूप म असा पाणीसाठा. तर मित्रांनो हे धरण केव्हा तयार झालं माहिती आहे का? ज्यावेळेस बोरीची वाडी, दरेवाडी, निरपण असे गावं जेव्हा पाण्यामध्ये उठले आणि ते गावं जे धरणाच्या खाली येऊन बसले ते पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो इकडून जे ह्या जो दिसतोय हो पाणीसाठा, या पाणीसाठ्यामध्ये शाळा आणि दोन तीन गाव होते. ते गाव पाणी गावामध्ये पाणी शिरल्यामुळे त्या गावाचं स्थलांतर झालं आहे मित्रांनो. स्थलांतर असं झालं आहे की डायरेक्ट नवी मुंबई म्हणून ओळखली जाते ते भरवस गाव. ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही अतिशय सुंदर असा वातावरण आणि हे नवी मुंबई तुम्हाला जे दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. मित्रांनो जो आज मी आलो होतो जो भरवस गावचा जो परिसर आहे सर्व काही तुम्ही बघू शकता. ही पाण्याची भिंत आहे सुंदर अशी एकदम आणि हे गाव बघा किती छान.
तर बघू शकता मित्रांनो नवी मुंबई. आता नवी मुंबईमध्ये आपण प्रवेश करणार आहे. लगेचच हा एवढा टर्न घेतला का लगेच नवी मुंबईमध्ये जाणार आहे. अगदी इगतपुरी तालुक्यातील एक सुंदर असं गाव, नवनिर्माण गाव, जे पाण्याच्या काही अभावामुळे ज्यांना स्थलांतरित करण्यात आलं. तर एकदम म्हणजे नदीच्याच आपले धरणाच्याच कडेला वसलेलं हे एक सुंदर असं भरवस गाव तुम्ही बघू शकता. निसर्ग पण एक एकदम सुंदर आणि छान आहे. तर आणि छोट्या छोट्या इमारती पण एकदम बांधलेले ते एकदम भारी, एकदम नवी मुंबई म्हणून ओळखली जाते ही भरवस गाव. तर बघा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. कोणी आले असेल नसेल आले तर एक दिवस नक्की या ह्या गावाला भेट द्या मित्रांनो. अतिशय सुंदर वातावरण आणि परिसर एकदम छान आहे. तर या गावाची एक ओळख.
माणसं त्या हे गाव. आता गाव बिव. हा, लागत.
मित्रांनो, हे आहे नवी मुंबई, अतिशय सुंदर आणि तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचा खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला मी नवी मुंबई दाखवण्याचा प्रयत्न केला.
असंच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत जा.
तर आता मी जातो आजच्या ब्लॉगमध्ये.
धन्यवाद.